नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने भारतीय बौद्ध महासभा ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने भव्य महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. शहाड रेल्वे स्टेशन पश्चिम येथे स्वस्तिक हॉल या ठिकाणी जागतिक महिला दिनाच्या औचित्य साधून भारतीय बौद्ध महासभा ठाणे जिल्हा महिला विभागाच्या शाखेच्या वतीने भव्य महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात भारतीय बौद्ध महासभा प्रमुख अतिथी म्हणून व मार्गदर्शक म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नातसून आदरणीय दर्शनाताई भीमराव आंबेडकर, राष्ट्रीय उपाध्यक्ष ॲडव्होकेट SK Bhandare, राष्ट्रीय उपाध्यक्ष सुषमाताई पवार, राष्ट्रीय सचिव BH Gaikwad, केंद्रीय प्रशिक्षण विभाग प्रमुख ॲडव्होकेट SS Wankhede, केंद्रीय प्रशिक्षण विभाग उपप्रमुख सुप्रियाताई कासारे, महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्षा स्वातीताई शिंदे, मुंबई प्रदेश अध्यक्ष चंदाताई कासले, सचिव भारतीय ताई शिराळे तसेच अभिदाताई वाघमारे, ठाणे जिल्हा अध्यक्ष विजय गायकवाड यांच्यासह आदी मान्यवरांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा शीलाताई तायडे <clears throat> अध्यक्षस्थानी होत्या. तसेच या भव्य महिला मेळाव्यात भारतीय बौद्ध महासभेचे पूज्य भंतेजी धम्मप्रिय, ठाणे जिल्हा महिला सरचिटणीस निर्मलाताई कांबळे, कोषाध्यक्ष जयश्री ताई सरोदे, उपाध्यक्ष महानंदाताई कांबळे, इंदुमती सुर्वे, शोभाताई कांबळे, स्वातीताई भालेराव, सुशीलाताई गायकवाड, विद्याताई उगाडे, मायाताई केदारे, सविताताई गायकवाड, संगीताताई सोनवणे, सिंधुताई मेश्राम, ठाणे जिल्हा शाखेच्या सरचिटणीस छगन सुरवाडे, कोषाध्यक्ष बापू ढोंडरे यांच्यासह ठाणे जिल्ह्यातील तालुका शाखा व ग्रामीण शाखेचे पदाधिकारी आणि समता सैनिक दल तसेच उपासक उपासिका मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
एक दिवस तरी आपल्याला मिळतोय आजच्या जगात, पण हा दिवस आपल्याला कुणी दाखवला? खरं बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि दुसरं नाव मी घेते महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले. त्या नसत्या तर आपण शिकलो नसतो. त्यांनी खरं स्त्री मुक्ती, आपल्याला खरा स्त्रीला खरं पहिली शाळा उघडली त्यांनी आणि त्यांच्यामुळे आपण बाहेर आहोत, आपल्याला शिकायला मिळालं. आणि बाबासाहेब आंबेडकरांमुळे त्यांनी ते हिंदू कोड बिल द्वारा आपल्याला किती काय काय प्रॉपर्टी, वडिलांच्या प्रॉपर्टीवर हिस्सा, जे महिलांना अधिकारच नव्हता, काहीच नव्हतं की बाबा ती लग्नानंतर काय करेल, अगर नवरा चांगला नसेल तर काय, पण तिला ते तरतूद करून दिली की चल बाबा तुला एक आधार आहे, नवराच नाही पण तुला वडिलांचा अधिकार आहे.